एक DRDOच्या सायंटिस्टची केस घडली होती आणि खूप जी माहिती नको जायला पाहिजे ती गुप्त माहिती पाकिस्तानच्या एका एजंटकडे गेली. तो एक संताप वाटतो ना की अरे सायंटिस्ट आहेस तू, तू कसं काय अडकू शकतो? गव्हर्नमेंटला किंवा सुरक्षा यंत्रणांना ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत का? असं काही होतंय?
त्या लोकांना बायपास करण्यासाठीची यंत्रणा आधी त्यांनी उभी केलेली असते. त्यांना बायपास कसं कसं करायचं आहे आणि मग याला ट्रॅपमध्ये अडकवलं जातं. आता राहिला प्रश्न तुमचा की एवढा मोठा शिकलेला माणूस कसा अडकतो? शिकलेला माणूस खुर्चीत बसलेला आहे, कपड्याच्या आतमध्ये तो पुरुषच आहे, त्याला सुद्धा 6 रिपू आहेत, काम क्रोध मद मत्सर सगळे आहेत. किती हुशार असला तरी त्याला आहेत ना. त्यामुळे ऋषीमुनींची कथा वेगळी नाहीये तर आपली काय कथा आहे? त्यामुळे ते अडकतात त्याच्यामध्ये. त्यांचं आता ते काही गोष्टी सांगता येत नाहीत, पण त्यांच्यामधले ड्रॉबॅक पण होते त्यांच्या स्वभावामधले.
बरोबर आहे.
तर ते बाहेर आले नंतर तपासामध्ये आणि मग ते का अडकले त्याची उकल झाली. त्यामुळे कोण अडकलं ह्याचं आता आश्चर्य वाटण्याची वेळ नाही आहे.
बरोबर आहे.
उलट सांगतो मॅडम, मला कौतुक आहे ग्रामीण भारताचं आपल्या. माझ्याकडे आलेल्या केसेसपैकी फक्त 1 ते 2% केसेस तालुका लेवलच्या आहेत.
सगळ्या शहरात
ग्रामीणमधली तर एकही केस नाही आहे माझ्या इतक्या वर्षात. खेड्यातली सगळ्या शहरातल्या आहेत आणि शहरातल्या सुद्धा त्यातले त्यात मेट्रो सिटीमधल्या जास्ती आहे.